पडळकर यांच्या वक्तव्याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने मंगळसूत्र दाखवून केले निषेध आंदोलन. संभाजी ब्रिगेडच्या वतीने चार हुतात्मा चौकातील राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व भंडारा उधळून संभाजी विरोधात बेताल वक्तृत्व करणाऱ्या गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रात गोपीचंद पडळकर हा मंगळसूत्र चोर म्हणून त्याची कुख्याती आहे. तोच धागा पकडून आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने मंगळसूत्र चोरचा बॅनर घेऊन संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकारी यांनी मंगळसूत्र दाखवून पडळकरच्या वक्तव्याचा निषेध केला.
गोपीचंद पडळकर यांचा मंगळसूत्र दाखवून जो आहे तो निषेध करण्यात आलेला आहे. कशा प्रकारचं आंदोलन होतं?
या गोपीचंद पडळकरने गेल्या दोन दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडवर एक आक्षेपार्ह विधान केलं होतं आणि तसंच काल सुद्धा सोलापूरात आलं असताना संभाजी ब्रिगेडवर आक्षेपार्ह विधान केलं. त्या विधानाच्या निषेधार्थ आज आम्ही गोपीचंद पडळकर या हा मंगळसूत्र चोर म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. त्यामुळं आमच्या महिलांनी मंगळसूत्र दाखवून गोपीचंद गली गली में शोर है, गोपीचंद पडळकर मंगळसूत्र चोर है या घोषणा देऊन त्याचा निषेध केलेला आहे. मुळात या महाराष्ट्रामध्ये सर्व जनता जाणते की या जाती दंगली, जाती धर्मामध्ये मराठा वंजारी असू दे, मराठा ओबीसी असू दे, मराठा दलित असू दे, त्याच्यामध्ये जातीय दरी निर्माण करण्याचं काम हा गोपीचंद पडळकर आपल्या सागर बंगल्यावर बसलेल्या मनुवादी पेशव्यांच्या इशाऱ्यावर या सोलापूरमध्ये नव्हे तर महाराष्ट्रात करत आहे. मुळात बहुजन म्हणणारा हा पडळकर, त्याला बहुजनाची व्याख्या माहीत आहे का? का मी बहुजनांचा लेकरू आहे म्हणताय आणि सनातनाचं काम करण्याचं काम हे पडळकर करत आहे.
खरं तर पडळकरांनी जे आहे ते संभाजी ब्रिगेडला एका अश्लील भाषेत जे आहे ते काल टीका केलेली आहे. कशा प्रकारे बघताय तुम्ही?
मुळात पडळकर हा आमदाराच्या लायकीचा नाही, कारण एक गल्लीतला उडानटप्पू लीडर कसा असतो तसं त्याचे वक्तव्य आहेत. कारण त्याच्या भाषणामध्ये कुठे सुसंस्कृतपणा नाही आहे, ज्येष्ठ नेत्या नाही आहे, महिला नाही आहे, सगळ्यांनाच हा अतिशय कुत्सित बुद्धीनं त्यांची विट म्हणजे त्यांच्या मजाक उडवतो. असा हा गोपीचंद पडळकर खरंच आमदारकाच्या लायकीचा नाही आहे. मुळात संभाजी ब्रिगेड ही सर्व पुरोगामी संघटनाला घेऊन सर्व जातीय धर्माला एकत्र करण्याचं काम संभाजी ब्रिगेड करत आहे. फक्त संभाजी ब्रिगेड हा जातीय सलोख्याचं काम करत नसून युवक युवकांना उद्योग व्यवसायासाठी प्रवीणदादा गायकवाड यांनी सुमारे आठ हजार विद्यार्थ्यांना परदेशातील संधी, व्यवसाय, उद्योगधंदा यांच्याकडे वळवलेला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुमारे पंचवीस बिझनेस कॉन्फरन्स घेतलेला आहे. म्हणजे युवकांना एक सगळी दिशा देण्याचं काम संभाजी ब्रिगेड करत आहे. आणि विशेष म्हणजे या पडळकरांनी त्यांना काय अहिल्या माता देवीचं किंवा धनगर बांधवांचं कोड कौतुक नाही आहे, त्याला फक्त आपल्या सागर बंगल्यावर आकाला खुश करण्यासाठी समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम हा पडळकर करत आहे. त्यामुळे आज आम्ही पडळकरचं या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाहीर धिक्कार निषेध व्यक्त करतो.